मुंबईसह राज्यभर सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी महत्त्वाचे विधान केले आहे. आंदोलकांनी रस्त्यावर गोंधळ घातल्याच्या तक्रारी सरकारकडे आल्या असल्या तरी सध्या त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची सरकारची मानसिकता नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. भोयर म्हणाले, आंदोलक हे देखील आपलेच बांधव आहेत. सरकार त्यांच्याशी संघर्ष करण्यापेक्षा चर्चेतून मार्ग काढण्याच्या प्रयत्नात आहे. मी स्वतः सरकारचा प्रतिनिधी म्हणून साखळी उपोषणस्थळी भेट दिली असून आंदोलकांना आश्वस्त केले आहे की सरकार योग्य तो निर्णय घेईल. सरकारकडून आंदोलकांशी सतत संवाद सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले. आरक्षणाच्या मुद्द्यावर भूमिका स्पष्ट करताना पंकज भोयर यांनी सांगितले की सरकार ओबीसीमधून सरसकट मराठ्यांना आरक्षण देणार नाही. ओबीसी समाजाचा हक्क अबाधित राहील. या संदर्भात आंदोलकांनीही शांततेने सरकारला वेळ द्यावा असे आवाहन त्यांनी केले. दरम्यान मराठा आरक्षणावरून राज्यात पुन्हा असंतोष वाढत असतानाच सरकार चर्चेच्या मार्गाने तोडगा काढण्यावर ठाम असल्याचे गृहराज्यमंत्री भोयर यांच्या वक्तव्यावरून स्पष्ट झाले आहे.
आपण बघतो आहे की मागच्या तीन ते चार दिवसापासनं मुंबईला मराठी मराठा समाजाच्या वतीनं आरक्षण मिळण्याकरिता आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्यांची अशी मागणी आहे की आम्हाला ओ ओबीसींच्या आरक्षणामधून त्या ठिकाणी आरक्षण देण्यात यावं, सरसकट कुणबी प्रमाणपत्र आम्हाला त्या ठिकाणी देण्यात यावं. ह्या धास्तीमुळे विदर्भातला जो ओबीसी समाज मोठ्या प्रमाणावर ह्या ठिकाणी राज्यामध्येच आहे, परंतु विदर्भात याचं प्रमाण जास्त आहे. त्याच्यामुळे धास्तीनं की खरोखरच राज्य सरकार दबावामध्ये येईल का आणि आपलं ओबीसींचं आरक्षण काढून त्या ठिकाणी मराठा समाजाला देण्यात येईल का, ह्या धास्तीनं ह्या ठिकाणी साखळी उपोषण सुरू आहे. त्यामुळेच मी राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून ह्या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे आणि ओबीसी समाजाला आश्वस्त करतो आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता त्या ठिकाणी आमच्या मराठा बांधवांना देखील कसं कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देता येईल याचा सरकारचा प्रयत्न पूर्ण प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे. याच्या आधीच राज्य सरकारनं राष्ट्रीय ओबीसी महासंघाला हे त्या ठिकाणी लिखित दिलेलं आहे आणि ह्या राज्यात कार्यरत असलेले मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांच्यावरती राष्ट्रीय ओबीसी महासंघ आणि ह्या राज्यातल्या ओबीसी समुदायाचा पूर्णपणे विश्वास आहे. कारण आपण जण आपण सर्वजण जाणतो की आजपर्यंत आपल्या राज्यामध्ये स्वतंत्र अशा ओबीसी मंत्रालय हे त्या ठिकाणी नव्हतं, परंतु सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असे पहिले मुख्यमंत्री आहे की ज्यांनी या राज्यामध्ये सर्वप्रथम ओबीसी मंत्रालयाची विभागाची त्या ठिकाणी स्थापना केलेली आहे. अनेक योजना त्या ठिकाणी चालू केल्या आहे. या अनेक योजनेच्या माध्यमातून आमचे ओबीसी विद्यार्थी असो, आमचे ओबीसी तरुण असो, त्यांना न्याय देण्याचं काम आजपर्यंत सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे.